नमस्कार बालमित्रांनो, काय कसे आहात? मजेत ना? अरे वा, काय म्हणालात? मी मी देखील मजेत आहे. काय म्हणताय? या टेबलकडे पाहून तुम्हाला काय वाटतंय रे? बरोबर, कोणा हे सर्व कुठं दिसतं तुम्हाला? काय म्हणालात? बरोबर, वाढदिवसाला, बरोबर ना? काय काय आहे बरं इथं? बरोबर, सगळ्यात आधी तुम्हाला ही टोपी दिसली का? अरे वा, बरोबर. अजून काय दिसतंय? ओ, सगळ्यात महत्वाचा केक, वा. अजून? हा, हे का? हा काय बरं? बरोबर, मुखवटा, छान. वा, आणि मिठाई देखील, खूप छान. चला तर मग आज आपण वाढदिवस साजरा करायचा का तुमचा? काय म्हणताय? तयार? Very good. चला तर आपण मग पीपीटी द्वारे तुमचा वाढदिवस साजरा करूया. पहा, आज इयत्ता पहिली, विषय इंग्रजी, घटक हॅपी बर्थडे, उपघटक हॅपी बर्थडे. अरे वा, काय दिसतंय रे तुम्हाला या चित्रात? माझ्या टेबलवर जे होतं ते सर्व तुम्हाला या चित्रात दिसतंय का? पहा बरं. बरोबर, खूप छान. केक, अरे वा. अजून?
मुलगा ज्याने टोपी घातलेली आहे, बरोबर, आणि तो केक पुढे उभा आहे, म्हणजे त्याचा आज काय असणार आहे? बरोबर, त्याचा आज वाढदिवस असणार आहे. आणि कोण आलंय रे त्याच्या वाढदिवसाला? अगदी बरोबर, त्याचे काही मित्र आलेले आहेत. बरोबर, त्यांनी देखील टोप्या घातलेल्या आहेत, रंगीबिरंगी टोप्या घातलेल्या आहेत. अजून काय दिसतंय? बरोबर, छान. त्याचे आजी, आजोबा, आई, बाबा दिसतायत. खूप छान, व्हेरी गुड. त्याच्या एका मैत्रिणीने त्याला गिफ्ट देखील आणलेलं आहे. शोधा बरं. अरे वा, खूप छान, व्हेरी गुड, मस्त, मजा आली ना? चला तर मग आज आपण वाढदिवस साजरा करायचा का? पहा, सर्वात आधी मी तुम्हाला ही कविता लिसन, लिसन म्हणजे ऐका, सिंग म्हणजे गायचंय आणि अँड ऍक्ट, ऍक्ट म्हणजे कृती करायची आहे, बरोबर? सगळ्यात आधी ऐकू शकता तुम्ही काय? पहा, मी तुम्हाला सर्वात आधी ही कविता म्हणून दाखवतो. पहा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear little one, happy birthday to you, may God bless you, may God bless you, may God bless dear little one, may God bless you, happy long life to you, happy long life to you, happy long life dear little one, happy long life to you. ऐकलत ना मुलांना? आता ही कविता मी तुम्हाला गाऊन दाखवतो. पहा बरं. आता ही कविता मी तुम्हाला गाऊन दाखवतो. पहा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear little one, happy birthday to you, may God bless you, may God bless you, may God bless dear little one, may God bless you.
Happy long life to you. Happy long life to you. Happy long life dear little one. Happy long life to you. मजा आली ना? आता तुम्ही म्हणता का माझ्यासोबत? त्याआधी याच कवितेला आपण जर म्युझिक दिली तर मजा येईल ना म्युझिक सोबत म्हणायला? तयार आहात का? Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear little one. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless dear little one. May God bless you. Happy long life to you. Happy long life to you. Happy long life dear little one. Happy long life to you. मजा आली का? संगीत दिल्यावर अजून जास्त मजा येते आहे की नाही? सगळ्यात आधी मी तुम्हाला अगदी सहज वाचून दाखवलं, त्यानंतर तुम्हाला संगीताशिवाय गाऊन दाखवलं आणि आता आपण संगीतासोबत ते गाणं गायलं. मजा आली की नाही मित्रांनो तुम्हाला? Very good. अशीच वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही देखील अशाच पद्धतीत तुमच्या मित्रासाठी, मैत्रिणीसाठी, आई बाबांसाठी, तुमच्या लाडक्या शिक्षकांसाठी देखील ही कविता म्हणू शकता. मजा आली ना? Very good. यानंतर आपण सर्वजण म्हणूयात. नंतर घेऊया. हा, पहा बरं, तुम्हाला या चित्रात काय दिसतंय ते? सगळ्यांनी तुम्ही तुमचं इंग्रजीचं पुस्तक काढा बरं. पान नंबर चोवीस, भाग दुसरा.
तुमच्याकडे रंगीत खडू असतील पहा. तुम्हाला रंगीत खडूने हे चित्र रंगवायचंय. तयार आहात का तुम्ही? Very good. चला रंगवायला सुरुवात करूया. तुमचा वेळ सुरू होईल आता. रंगवताय ना? आपल्या शिक्षकांची मदत घ्या रंगवत असताना. चला, व्हेरी गुड, खूप छान. मी पण रंगवतोय तुमच्या सोबत. मी देखील दाखवणार आहे तुम्हाला मी रंगवलेले. Very good. होतंय का? Very good. तुम्ही पण रंगवताय, मी पण रंगवतोय. खूप छान. मजा येते ना? काय लिहिलंय बरं? बरोबर, हॅपी बर्थडे. रंगवा रंगवा रंगवा. Very good. कोण आधी दाखवतोय? चला, माझं तर होत आलंय बर का. तुमचं झालं का? मी माझं दाखवतो, पहा. तुमचं दाखवा. अरे वा, खूप छान, मस्त रंगवताय की. व्हेरी गुड, मस्त. आता आपण पुढे जायचं का? पहा, अशा पद्धतीत तुमचं रंगवून झालं असेल, बरोबर? व्हेरी गुड, खूप छान रंगवताय. आता आपण जे शिकलो ते आपण थोडस पुन्हा एकदा पाहूयात. पहा बरं, पान उलटा, पान नंबर पंचवीस वर.
काय दिसतंय तुम्हाला? बरोबर, लुक म्हणजे पाहणे, लिसन ऐकणे आणि से से म्हणजे म्हणणे. ती दोन मित्र काय सांगतायत तुम्हाला? लुक, लिसन अँड से. पहा, ऐका आणि म्हणा. पुढे जाऊया. काय दिसला बरं? तुमच्या सर्वांचा आवडीचा केक, बरोबर? आवडतो ना? बरोबर. यात म्हणा माझ्या मागे, केक. बरोबर, केक. हा, बाहुली, याला इंग्रजीत काय म्हणतात? टॉईज. म्हणा, टॉईज. बरोबर. वा, तोंडाला पाणी आलं का? काय बरं? बरोबर, लड्डूज. लड्डूज. वा, आपण या आधी पाहिलेली आहे टेबलवर, बरोबर? काय बरं? बरोबर, बर्थडे कॅप. काय? Birthday cap. म्हणा तुम्ही पण. Very good, birthday cap. काय दिसतंय? बरोबर, कॅन्डल्स, मेणबत्ती. अनेक आहेत म्हणून मेणबत्त्या, कॅन्डल्स. म्हणा तुम्ही, कॅन्डल्स. पुढं काय? बरोबर, मास्क. बरोबर, पुन्हा एकदा सांगा, मास्क. खूप छान. आता काय रे? बरोबर, बलून्स. म्हणा, बलून्स.
हा, काय दिसतंय? बरोबर, टॉफीज. टॉफीज यांना आपण चॉकलेट्स देखील म्हणतो. टॉफीज, बरोबर. काय दिसतंय? आपल्या सर्वांना याची प्रतीक्षा असते. आपले मित्र, आपले आई बाबा आपल्याला काय देतात ते. अरे आपल्याला या एखाद्या बॉक्समध्ये काय पॅक करून दिलेलं आहे ह्याची फार आतुरता असते. त्याला काय म्हणतो आपण? गिफ्ट. काय म्हणतो म्हणा? गिफ्ट. व्हेरी गुड, खूप छान. असं काय दिसतंय बरं तुम्हाला सांगा एकदा, पुन्हा एकदा त्या. बरोबर, हॅपी बर्थडे लिहिलेलं दिसतंय. पण या कार्डला काय म्हणतात रे? बरोबर, ग्रीटिंग कार्ड. ग्रीटिंग कार्ड, अगदी बरोबर, छान. ग्रीटिंग कार्ड यावर हे असं छोटंसं ग्रीटिंग कार्ड तुम्ही देखील तुमच्या मित्रांना किंवा मैत्रिणीला किंवा तुमच्या प्रिय शिक्षकांनाही देऊ शकता. हेच नाही तर तुमच्या आई बाबांना देखील देऊ शकता त्यांच्या वाढदिवसाला. खूप छान, व्हेरी गुड. आता पुन्हा भेटूया आपण, चालेल? बाय, धन्यवाद.